तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे नक्की चांगलेच असाल. तर मी चाललेली होती परत एकदा खालसा डेअरीमध्ये लस्सी घ्यायला. तर मी घेतलेले आहे ॲपल आणि सरांना लस्सी. बहुतेक सरांचा उपास आहे वाटतं आज, त्याच्यामुळे मी सरांना लस्सी आणि ॲपल घेतलेले आहे. आणि ॲपल एवढे महाग होते, दोनशे रुपये, दोनशे वीस रुपयाचे अर्धा किलो. एवढे कुठे महाग असतात की ॲपल? इतके महाग होते आज ॲपल. तर मी घेतलेले आहे अर्धा किलोच मग शंभर रुपयाचे करून. मला नव्हतं वाटलं बरं की ॲपल एवढे महाग असतील, पण खूप महाग होते ॲपल. ॲपलचे रेट खूप वाढलेले आहे. आणि आवडतात मला थोडे थोडे ॲपल, एकदम थोडे थोडे आवडतात, जास्त नाही आवडत. पण माझ्या आवडीचं फळ म्हणजे सीताफळ आहे. तर सीताफळ मला खूप प्रचंड प्रमाणामध्ये आवडतं. तर तुम्हाला कोणतं फळ आवडतं ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये जाऊन. आणि ऊस आणि सीताफळ माय फेवरेट. तुम्हाला कोणतं फळ आवडतं ते सांगा. आणि मी चाललेले आहे आता ऑफिसला. व्हिडिओवर नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.